नमस्कार, चला तर मग बनवूयात हॉटेलपेक्षा पण भारी बटर paneer. कढईमध्ये बटर आणि तेल घालून घेतलं आहे. अर्धा चमचा राई घालायची, जिरं घालायचं, हिंग घालायचा आणि 2 चिरलेले कांदे घालून घेतलेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कांदा परतून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, दही, काजू आणि मसाले घालून याची छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. फोडणीमध्ये आलं लसणाची पेस्ट घालून 2 मिनटं परतून घ्यायची. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. आपल्याला ग्रेव्ही जेवढी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मिक्स करून 2 मिनटं झाकण ठेवायचं. फ्रायपॅनमध्ये मसाले घालून paneer घालून घ्यायचं. paneer 2 मिनटं परतून घ्यायचं. कढईवरचं झाकण काढायचं आणि त्याच्यामध्ये फ्राय केलेलं paneer घालून घ्यायचा. गरम मसाला घालून 2 मिनटं उकळी येऊ द्यायची आणि वरून खूप सारी कोथिंबीर घालायची. हे आपला मस्त बटर paneer बनवून तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनतं. धन्यवाद.